फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या vita गोल्ड स्पेशल.
यामुळे होणार विट्यातील राजकीय परिस्थितीवर असर. विटा शहरात का झाली मोठी गर्दी? विटे शहरातील राजकीय, सामाजिक, सहकार, शैक्षणिक अशा अनेक क्षेत्रात कार्यकर्तृत्व सिद्ध करणारे, नियोजन व संघटन कुशल व्यक्तिमत्व म्हणून परिचित असणारे विनोद गुळवणी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. vita मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेचे कार्याध्यक्ष, माजी नगरसेवक व स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे निकटचे व खंदे समर्थक विनोद चिंतामणी गुळवणी साहेब यांचा वाढदिवस नुकताच उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील विविध स्तरातील मान्यवरांनी उपस्थित राहून अभिष्टचिंतन केले. अनेक नेते मंडळी, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. सहकार क्षेत्रातील अभ्यासक विनोद गुळवणी यांच्या वाढदिवसानिमित्त विटा बँक कार्यालय येथे व गुळवणी यांच्या निवासस्थानी समक्ष भेटून शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये प्रामुख्याने विद्यमान खासदारांच्या मातोश्री श्रीमती शैलजा भाभी पाटील, आमदार सुहासभैया बाबर, भाजपा नेते ब्रह्मानंद पडळकर, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व कुशाग्र नेते अमोलदादा बाबर, माजी उपनगराध्यक्ष कृष्णतान्ना गायकवाड, ज्येष्ठ नेते गंगाधरआप्पा लकडे, विटा बँकेचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंट कमिटीचे अध्यक्ष अनिल यंत्रमाग संघाचे अध्यक्ष वैभव तात्या म्हेत्रे, ज्येष्ठ नेते विलासबापू कदम, विटा बँकेचे उपाध्यक्ष उत्तमराव चोथे, धर्मेश पाटील, सुरेश पाटील, रामचंद्र कोकाटे, भाजपाचे ओबीसी सेलचे अध्यक्ष संग्राम माने, आनंदा मारुती शितोळे, शंकर नाना शितोळे, महेश दाजी कदम, भालचंद्र कांबळे, अमरनाथ दळवी, शरद शहा, दत्तात्रय कदम, ॲडव्होकेट महेश शानबाग, सुभाष नेवासकर, पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट विनोद गोसावी, तात्या कोरे, दीपक खलिफे, सुनील गुळवणी, वैभव राजहंस, प्रवीण गायकवाड, अविनाशदादा बाबर, असफ अली शिकलगार, गजानन गायकवाड, दशरथ ताळेकर, प्रशांत शितोळे, रक्तदाता मित्र महेश फासे आदी मान्यवरांसह विटा बँकेचे सर्व संचालक, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट कमिटीचे सदस्य, मॉडर्न एज्युकेशन संचालक व स्टाफ, गुळवणी परिवारातील सर्व सदस्य, विनोद भाऊ युवा मंचचे सर्व सदस्य आणि राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, सहकार, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर, विटे परिसरातील प्रतिष्ठित व्यापारी यांची उपस्थिती होती.
विनोद गुळवणी यांच्या वाढदिवसानिमित्त निवासस्थानी झालेली गर्दी पाहून येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत विनोद गुळवणी यांचे राजकीय वर्चस्व अधोरेखित झाले असल्याची चर्चा विटेकर नागरिकात होत आहे. निवडणुकीमध्ये विनोद गुळवणी आणि गुळवणी परिवाराची भूमिका नेहमीच निर्णायक व काही वेळा आश्चर्यकारक ठरली आहे. यामुळे या निवडणुकीत गुळवणी परिवाराच्या भूमिकेचा असर प्रभागावर व शहरातही पडेल असेही राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.